मोहरम उत्सवानिमित्त नगर शहरातील बारा इमाम कोटला येथे बारा इमाम ट्रस्टच्या वतीने सवारीची स्थापना करण्यात आली आहे.
अहिल्यानगर शहरातील कोठला येथे मोहरम उत्सवानिमित्त बारा इमाम ट्रस्टच्या वतीनं सवारींची स्थापना करण्यात आली. यावेळी ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी चादर अर्पण केली. अहिल्यानगर शहरातील मोहरम उत्सवाला एक ऐतिहासिक असं विशेष महत्त्व असून येथील मोहरम उत्सवाला पाचशेहून अधिक ऐतिहासिक वर्षाचं एक महत्त्व आहे. मोहरम उत्सवाच्या पाचव्या तारखेला सवारींची स्थापना करण्यात आली असून यावेळी अहिल्यानगर जिल्हा पोलीस उपअधीक्षक अमोल भारती तसेच सय्यद दस्तगीर बडेसाब जहागीरदार, शेख शकूर अजीज, सय्यद जुबेर हुंडेकरी, शेख नजीरजी खान, सय्यद निसार बडेसाब जहागीरदार, सय्यद सादिक जहागीरदार, सय्यद संजू जहागीरदार, सय्यद खालिद जहागीरदार, सय्यद झिशान जहागीरदार, सय्यद निहाल जहागीरदार तसेच वक्फ अधिकारी इम्रान शेख यांच्या हस्ते चादर अर्पण करण्यात आली आहे. नंतर भाविकांच्या दर्शनासाठी ते खुलं करून देण्यात आलं असून या ठिकाणी सर्वधर्मीय भाविक येत असून भाविकांची या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी होतीये.
पाँच पाँच तारीख को बाद नमाज मगरिब ताजिया यहाँ पर बिठाया गया और कसीर तादाद में लोग यहाँ पर तशरीफ लाए थे सवारी बिठाने के लिए. अभी भी काफ़ी गर्दी है यहाँ पर. और यहाँ सब यहाँ पर हर मजहब के लोग आते हैं अपने अपने सन अभी उन्नीस सौ अपने चौदह सौ छत्तीस हिजरी लगती और कल मुहर्रम की है, परसों सात तारीख है.
अरे कोण आहे?
और यहाँ पर जो भी इंतज़ाम किया है, ट्रस्ट की तरफ से इंतज़ाम हो गया, जिसके अंदर दस्तगीर भाई, निसार भाई, खालिद, अपने शकूर भाई, अपने जो अपने जुबैर हुंडेकरी, नजीर नजीर जो भी है, और हम खादिम छोड़ के यहाँ पर है. दुआ इंतज़ाम सब लोगों ने सवारी का इंतज़ाम है. अल्लाह को दिखाए मगरिब की नमाज के बाद तो अभी लोग अपनी ज़ियारत करके यहाँ से.
आज मोहरमची पाच तारीख, या दिवशी हजरत इमाम हुसेन यांच्या सवारीची आज मोठ्या आनंदात आणि जल- जल्लोषात अ, सवारीची स्थापना झालेली आहे. हजरत इमाम हुसेन या ट्रस्टच्या माध्यमातून हा उरूस म्हणजे हा अ, उत्सव दार दर सालप्रमाणे नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सर्व जाती धर्माच्या अ, लोकांचा सहभाग असतो आणि आमचे पूर्वजांपासून या ट्रस्टचे जे अध्यक्ष होते बडेमिया साहेब यांच्या काळापासून आम्ही शांतता कमिटीचे सदस्य म्हणून या उत्सवात दरवर्षी आम्ही मोठा सहभाग असतो. त्यानंतर बडेमियानंतर त्यांचे दोन्ही मुलं हा उत्सव मोठ्या अ, जल्लोषात आणि मोठ्या आनंदात आणि मोठ्या ह्याच्यात अ, उत्सव साजरा करत आहे. तर या शांतता कमिटी सदस्य या माध्यमातून मी सर्व लोकांस अ, अपील करू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे हा उत्सव सुद्धा शांततेत आणि आनंदात आणि सर्व अ, समाज बांधवांच्या माध्यमातून उत्सवात आपण अ, साजरा करावा आणि अ, कायद्याने दिले कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये आणि कायद्याचे पालन करून आणि आम्ही कायद्याचा सन्मान करत आहोत. आणि सरकारने, शासनाने, पोलीस प्रशासनाने जी पण आम्हाला बांधी बांधिलकी देईल, आम्ही आम्हाला ती मान्य असो आणि आपण सर्वांनी उत्सव साजरा करावा. ही जय हिंद, जय.
आज मुहर्रम की पाँच तारीख, आज बाद नमाज मगरिब को जिस तरह हर साल सवारी बिठाई जाती, उसी तरह से अदब व मकाम के साथ सवारी की हमने स्थापना की. शहर ahmednagar शहर के तमाम लोग इधर मौजूद थे. बारह इमाम कोटला ट्रस्ट के ट्रस्टियान सब यहाँ मौजूद थे. सवारी के आज सब लोगों ने यहाँ स्थापना की है. यहाँ आने वाले ज़ायरीन की तरफ से और यहाँ ट्रस्टियान की तरफ से आने वाले हर ज़ायरीन की हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Naveen Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.